बघू शकता मस्तपैकी नानासाही घेतले मस्त जेवण बनवायला. नंतर फायनली पोहोचलो आम्ही बड्डे गर्लच्या इथं ना. बड्डे गर्लनी मस्त घेतली आपली थार.
बर्थडे गर्ल नाराज करते.
हे बघ.
तू बोलला नाही.
थार नाही ती अरे मात त्याचं नको, तू तुझा तू करून टाक सगळा. तसं ना सांगितलं. 1 2 या या या. वारा घालाला मावश्या बोलवा, वारा घालाला माम्या बोलवा, वारा घालाला बहिण्या बोलवा, वारा घालाला.
ए मी नांदाला येणार का? ए मोमोज आणजा मला.
संपलं तुमच्या हिशाला तेवढंच होतं. मोमोज खायला बसले आहेत.
ऐ.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थी आणि साखर चौथीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मस्तपैकी रेडी झालो आहे. काल पण ऑर्डर होती, आज पण ऑर्डर आहे बर्थडेची. बघू जायचं ना अजून फिक्स नाही, पण पहिला मम्मीला नारळ फोडून देतो नैवेद्य बनवायला. तर चला या कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. मम्मीने 2 नारळ घेतल्यात मस्तपैकी मोदक बनवायला. आता उकडीची बनवतोय की तळलेलं बनवतोय त्याच्यावर डिपेंड आहे. बघा 2 नारळ आहेत मस्तपैकी फोडतो आणि मग तुम्हाला भेटतो. मग जायचं आहे गणपती बाप्पांच्या दर्शनाला, ते पण तुम्हाला दाखवतो. मस्तपैकी नारळ वगैरे फोडून झाला, माझं काम होतं तो करत होतो. तोपर्यंत मम्मीने चो बनवायला घेतले मस्तपैकी. नारळ किसतान म्हणजे असं बारीक बारीक तुकडं होतं ना त्याचं. तर चाललो आता पुन्हा गणपती बघायला, दाखवतो तुम्हाला ganpati bappa साखर चौथीचा. अजून कालचाच ब्लॉग एडिट करायचा बाकी आहे, कसला आगमनाचा तोच केला नाही. आता पहिला गणपतीचं दर्शन घेतो आणि मग ब्लॉग एडिट करायला बसतो. म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल आज 4 वाजेपर्यंत कसं हे करू. तर आणि आज आलेत कामवाले मस्तपैकी काम करायला, पत्रा वगैरे आणलेला आहे, दाखवतो या तुम्हाला. आणि पोरांनी आयरन केले गेट ओपन करून करून. तर चला बघितलं चहा दे. बघू शकता मस्तपैकी नानासाही घेतले मस्त जेवण बनवायला. नंतरचा पैकी नानी सनी घेतलेत मोदक बनवायला. पण हे आपलं मी फेवरेट मोदक नाही आहेत, तर घरात पण मम्मीने बनवलं घेतले आहेत. या असतील तर बरं नाही वाटत मला, मला तळलेलं मोदक पडतात. तळलेलं मोदक बनवून दे म्हणा.
नारळ आणून देव, बनवून देशील? एक तर दोन आणून देईल.
तेलाची किटली आहे एक
नाही, ते तुमचा तुम्ही बघायचा. हा दोन देईल, एक आपण बनवून दे.
1 किलो तेल दे, गव्हाचा पीठ
ते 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 माझं त्याच्याशी माझं लेनदेन ना. तुम्ही नारळ बोलले, नारळ आणून देता मी.
नारळ लागल, बोर लागल, त्या काजू बदामा
ते तर तू तुमचा तुम्ही टाकायचा, बरोबर ना? आणि
तो सगळा टाकी, फक्त नारळ दे.
ते तुमचा तुम्ही काजू टाकायचा, बदाम टाकायचं, ते तुम्ही टाकू शकता ना.
तेव्हा दळला तर
आणि काजू टाकायचा, बदाम टाकायचं, ते तुम्ही टाकू शकता. मस्तपैकी सर्व काही दाखवलं आणि त्यांनी मस्तपैकी मोदक जेवण वगैरे करायला घेतले सगळं नाना जाईल. तर दाखवतो दर्शन. बघ आमचा भटजी बुवा, लवकर लवकर पोरी दाखवा याला, लगेच लगीन करायचंच आहे बाईचा, तयारच आहे उत्तावला नवरा. दाखव ना आता चेहरा, कोणाला पसंत आला तर इथं बघ. चला दर्शन करून घेऊ.
त्यांना माहीत पण ना त्याच्या नेमकी पुण्यात बाहेरून पुण्यात पुण्यात गेली हो ना पुण्यात मला तेव्हा तिथं बाहेरून पट्ट्या गुलकली.
तर काहीच फायनली दर्शन करून घरी आलेलो. आता बघूया पप्पाने काय काम सांगले, खाली जाऊ पुन्हा, काम चालूच आहे. तर या मस्तपैकी पुन्हा घरात आलो, खाली काम चालू आहे. मम्मीला सांगायला आले चहा, आणि मम्मीने मस्त माझे फेवरेट मोदक बनवायला घेतलेले आहेत. तिकडे नानी सगळी उकडीचे घेतले आहेत आणि मम्मीने तळलेले घेतले आहेत. हे बघा. तर मी नानीला बोललो, ब्लॉगमध्ये बोललो, नानी बोलतं एक नारळ आणून दे. तर मी बोललो दोन नारळ आणून देतो मला दे. ती बोलते तेल पण तेल ना, तेल तुमचा तुम्ही हे करून घ्या. तर चला मस्तपैकी चहा घेऊन जाऊ खाली आणि देऊ त्यांना. मस्तपैकी पोचलोय आता हार्डवेअरवर, काम चालू होता, ब्लॉग अपलोड केले, जाऊन नक्की बघा. आणि इथं मस्तपैकी घेतले कलरचा. आता चहा मी घेऊन आलेलो खाली, तर नानांनी चहा नाही पिला. आता चहा आता आलाय बाजूवाला, तो पिणार आहे. कलरचा डब्बा दिलाय आपल्याला मस्त गेटला लावायला. अजून दुसरं सामान सांगितलं तो घेऊन येईल. क्या देख रहे, देखा नहीं क्या मेरे को, क्या बता रहे हो? <laughs> बघू शकता आपला सामान आलेला आहे. दोन कड्या, क्लिप या, एक कडी, एक डब्बा. It's finally मस्तपैकी आज काम कंप्लीट झाला गेटचा. आत्ता गेला जस्ट, आता जातो फ्रेश होतो, जायचं बड्डेची शूट करायला. बघूया फिक्स. मला जायचीच ना वाटत, कंटाळा येते एकदम. आणि झोप रात्री भेटत ना आली, किती दिवस तरी झालं. हे वेल्डिंगच्या मला डोका दुखतं आणि रातभर जागरण नुसतं. मस्तपैकी नंतर 12ला आम्ही काय बनवले बघ, इथं शेंगा बनवलेत मस्तपैकी. आणि नंतर मोमोज सुद्धा आणायला सांगलेत, मोमोज पण आणू. आता चाललोय बड्डेला, गोलूच्या बड्डेला चालले हो. पण गोलूला सांगितलं की आम्ही येत ना, बघू आता. ती गोलूची बघ BMW तिकडून घेऊन जाईल त्याची बघ समोर दोन दोन आहे. बघ तो बड्डे गिफ्ट घेतलंय. काय तो बड्डे गिफ्ट? काहीतरी हो, काहीतरी हो, राहून दे. चला जाऊ आपण, तिला सरप्राईज देऊ आपला. बोला
हे फुटला का रे?
हे चंदू फुटला.
यो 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 फायनली पोहोचलो आम्ही बड्डे गर्लच्या इथं ना. बड्डे गर्लनी मस्त घेतली आपली थार.
बर्थडे नाराज करते.
हे बघ.
तू बोलला नाही.
थार नाही ती, ऍडव्हेंचर डायरेक्ट. आम्ही जाऊ डोंगरावर ना.
सरप्राईज मी बोललेलो तुला.
काय?
सरप्राईज.
कसला सरप्राईज?
तू तर येणार नव्हता.
मी नव्हतं येणार.
म्हणून मी रागान होतो.
मला नानीनी मला जाम फोर्स केला, बोलतो जा जा, नाना थांबले जा.
बरं जाऊन दे, आता याला फोनच नका.
बरं नको.
मी बोललो याला बरं मी आता फोनच
ना ना बोलला ना का, बोलला ना का? हा?
खोटा खोटा फोन केलता.
फोन मी नाही केलता, मी नव्हतो येणार म्हणून.
दादा येऊ दादा.
ए कहू ये इकडे उभं राह ये.
तिकडं
त्याच्या तिथे बाजूला उभं राहा.
दोघं बी झोपले.
हिला हिला नको, त्याला बसवता का? हा ना, नको बसू त्याला, नको. फायनली केक आणले बघा. दोन्ही केक मध्ये काय फरक डिफरंट वाटतं तुम्हाला? काहीच नाही, सेमच. फ्लेवर असेल तर वेगळा. फुलातीच लावले ना.
लाईट पिंक आहे, डार्क पिंक आहे.
कलरचा ना बोललो रे मी. काटो.
ए, काय काय बा?
जागा नाही.
एकदा आरती बोला ना परत.
जा. या ताई.
आरती बोला, आरती. तिच्या समोर फक्त एकदा आरती बोला.
डराव आहे.
आई.
दिला लावून तुम्हाला.
बॅग निकिता.
आवडी नको. त्या बरोबर चालतं.
साखर आणू का? कॅडबरी खायला. Happy birthday.
अरे मग तसं नको, तू तुझा तू करून टाक सगळा.
छोटे
बरोबर काय राहिला? बरोबर दिला. बरोबर बरोबर रास कुठे तुला ती.
बरोबर आहे.
ए, यो, यो.
थांब, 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 एक मिनिट, एक मिनिट. बरोबर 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 पटकन.
हे पायनॅपल.
आईचं.
तिथे बघ, तिथे मामा.
का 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 पप्पाचे
हे मी भरवते, मी भरवते.
तो कापाचा दिला.
यो पाहिजे तुला.
येऊ नको.
अरे जा की तिकडे परवा असं कसं भाऊस
चल आता.
हे भारी.
हे कुठे गेली चिकू साई?
ना कानालाच नाही जिगू बराच ना.
या नाही बघा, फ्रीज मध्ये होते.
जा समोर.
या.
या असंच बसवलं.
काय रा
हे कोणतं बर्थडे?
माको इला माको माको इला.
बस बस संपला.
ए
बघू शकता गोला लढते आमची. तिला बर्थडे गिफ्ट नको. हो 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 असो जे असो. ए मामा जरा तिला गप कर ना. असो असो कट कट.
पैसे आहेत ना, पैसे कोणते?
शकता कशा गेल्यात दोघी जणी. हा करा ओपन. अरे तुम्ही ओपन करा दे, मदत करा तिला, मदत करा तिला थोडीशी. त्याच्यात फ्रेम असू शकतो फोटोंची.
फोटो कोणते फोटो?
आणणार आहे.
मावर पॅक तरी केला गेलता. हा
कुरिअर करायचं असेल.
हो हो, मस्त.
गेले
गणपती पण शेंगताव.
के झाला?
अरे ती खुर्ची का नाही? खुर्ची ठेव खाली, खुर्ची ठेव.
गाडी घेतली बघ, ही बघ गाडी. बाबा
आज गाड्याने खुर्च्याच भेटन.
हा गाडी गाडी.
त्याच्या व्हिडिओ.
प्लास्टिक वर असून.
आता याच्यावर एक व्हिडिओ.
ती तोडली लगेच.
हे बिना हँडलवाली, बिना हँडलवाली.
मॅचिंग.
खपून टाका आधीच, मग आपण चार्जिंग करू उद्या चालू. हा लाईट पेटायला लागली ना.
तुला काय आणलं असतं लगेच देत नाही.
बघू दे तू देत.
घेणारच ना, ना घेणार पैसे देतच ना रे.
पैसे नाहीये. गिफ्ट आहे.
घे गिफ्ट.
कॅडबरी आहे.
ठेव रिमोट याला करशील भेट ते
हे घे बाबू.
घे घे.
हे मी घेऊ का?
दीदी घे दीदी.
नाच घेणार.
नंतर चालू आहे. अरे
दीदी कुठं घातले बघ.
तिच्या नजर सगळीकडे ठेवलं ना तिने. फायनली आम्ही निघालो birthday celebration करून. मजा पण तेवढीच झाली. अजून सुशांतच्या मोबाईलमध्ये काही फुटेज आहेत ते घ्यायचे आहे. आता जाऊ आपण गणपती बाप्पाकडे जेवायला. आम्ही दोघं जेवलो ना, तर तिथे जेवायला.
उपास आधीच
कसला माझा ना उपास बाबा, <laughs> मी याला उपास, मला ना उपास.
माझा उपास आता.
खिचडी वेगळे खाऊन आले मस्त. चला.
आता अशी तोडशील त्यांचं.
तुझ्या डोई भरली गागर रे, बघू शकता तुझ्या डोईवर भरली गागर रे. हे गाण्यासाठी काय जुगाड आहे. इकडे कलशी, थांब,
गाईज, आमचे येडे झाले, बघू शकता तुम्ही आता पूर्ण मेंटल झालंय.
कलशी डबा कानाचा आहे, खोलून दाखव. हा लाडूचा तुझा दाखव.
लाडूचा शेंगदाणे, शेंगदाणे, वाटाणा, वाटाणा, वाटाणा.
अरे वाटाणा यांनी झाडू घेतले, ती दाखव. यांनी टोप घेतले काला काला, यांनी पाट.
गणपती घातलाय.
तुम्ही काय घेतले?
गमेल.
गमेल ताट.
परत.
लय भारी, एक नंबर. चला
ए बाजू बाजू, ए बाजू बाजू, पुढं कर, पुढं. आम्हाला गाणी लावून दे का? पुढं कर.
जा,
गोल गोल फिरा.
हा, या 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 या.
यालाच बनवा.
Silent guys, silent guys, silent. काय चाललंय?
तुषार दादाला जा, तुषार दादाला, तुषार दादाला. ए बहिणी.
नानीने मग काय घेतले, आई शपथ.
गाईज एरियाची जत्रा आहे, काटे परिवार.
मस्तपैकी आता इथं रांगोळी भरतात. तर आता नवरा येणार आहे आमचा पाटावर बसायला.
रांगोळी दिसत ना गाईज.
राहून दे आता, कसं तरी काढूया. हे जा पाठ घेऊन जा, हे पाठ घेऊन जा.
रांगोळी कुठे?
रांगोळी वाईट आहे म्हणून. चला नवरा बसा.
अरे इकडे इकडे.
अरे उलटा ना बसा. हा
मग आता मी तिकडे जाऊ.
हा बसून या. वरमाई आहेत नो, बसून घ्या. तर आता मस्तपैकी आरती ओवाळून घेतले. चला कुंकू लावून घ्या नवऱ्या मुलाला. हा अरे हालत आणायची होती, कुंकू आणलंय. लय सीन डेंजर केलेला आहे पोराई. तुम्ही शांतता घ्या सगळ्यांनी.
कोकाला या.
<laughs> कॅमेरामॅन जल्दी फोकस करो इनको. <laughs>
हा बाटली दे, घे काही घे.
हे बाला तू बाजूला जरा, जरा बाजूला तू. वा एक नंबर. हा मामा बसले पाटावरी, बाच्याला घेऊन मांडीवर.
वारा घालाला मावश्या बोलवा, वारा घालाला माम्या बोलवा, वारा घालाला बहिण्या बोलवा, वारा घालाला आत्या बोलवा. ए याची कर, याची याची कर. एक नंबर नाही पण भारी होला.
केली खाऊ द्यायची.
दे केली रे, मानपान कर दादा.
नाही, मानपान मानपान घ्या.
नायाचा मानपान. <laughs>
आता काय जायचं? ए, आता चला.
बघू शकता नवऱ्याला नांदवाला काय घेतलं भुशिंगा, भुशिंगा. हे नांदवाला बघा, हांड घ्यायचं तर तांबे घेतले बाबा.
तांबे आमच्या लांड नाही. आम्ही तांबे.
मग अशी ती कलशी जेवण आली ती, मग तिथं आणायची होती.
नको तसली मोठी बनायला.
या वरमया सगळ्या या बहिणी,
हो, आपण तो ट्रेंड करू. गाईज, मी मोठी बहीण आहे.
ती वरमाईला बोलो ना, त्या वरमाईला.
गाईज, मी छोटी करवली आहे. मी मोठी.
ए हिला द्या, हिला. 3 रेडी. चला नवऱ्याला नांदवाला सगळ्या करवले आलेले आहेत, बघू शकता.
ही कुठे फिरली? तिथे ठेवली ना. अरे एक तांबे कोणी काय केलं पटलं?
<laughs>
जा ना, समजत ना.
तर गाईज बघू शकता कसं नाणं मांडले आणि 5 तांबे आणि एक कोप मांडले. नवरा रेडी आहे फेऱ्या मारायला.
डिटेल नसतं द्यायचा रे, डिटेल नसतं द्यायचा.
हे ब्लॉग मध्ये डिटेल पूर्ण भेटणार आहे. चला नवऱ्याला घ्या, फेऱ्या मारून घ्या तुम्ही.
जाऊन द्या गाईज, आम्हाला तुम्ही फेमस करा.
बिहाइंड the scene आहेत ते सर्व.
ओके.
हा उजो पाय टाक रे, आय शपथ, डायरेक्ट शॉर्टकट मध्ये क्रॉस होता पाय त्याचा. हा लावा लावा लावा, शेंड्यावर लावा, शेंड्यावर
अरे राहून दे यार नानी.
लावा, हल्दी लावा. हा
मम्मी बस बस. ए मी नांदायला येणार का? बस जा.
ए बस बस बस, नेक्स्ट नेक्स्ट.
चला आता नांदायला जा.
ए अजून एक ए थांब, एक द्या, एक द्या.
पहिलं नाचा, पहिलं नाचा. ओके ओके. अरे हो जा. बसू नांदुला बसू. उभा रे उभा.
हे बाजू बाजू, हे बाजू, अरे बाजू. हा, दवा नवऱ्याला नाचवा. नाही दिसत तुम्ही. डेंजर एकदम सीन. हे थांबा थांबा थांबा, साड्या टाका. बघू शकता नवऱ्याला मुंडवल्या लावलेल्या आहेत मस्तपैकी.
कुठं नवरा?
बघू शकता नवरीला घाई झालेली आहे.
हे आणा नवरीला.
त्याला हात लावायला लाग त्याच्या याला.
थांब रे थांब, अजून येत नाही गेला. ही फुला दे फुला. ए सुरी लागला. ए तुरा कर तुरा कर. थांब, शुभ लग्न सावधान होऊन दे ना.
मंगलम होते मंगलम जरा.
ए लास्ट आहे लास्ट, उडवा उडवा सगळे. ए उचल.
दुसरी दुसरी, तिला आठवा तिला आठवा तिला आठवा. ए दुसरी, ए तिसरी तिसरी, चला तिसरी. लर ए जा सोरवा त्याला.
फॅन फॅन वरती, ए फॅन वरती नाचा. अशी काकण बांधायला मामा होता पोराकडून, मुलीकडून कन्यादान करायला मामाच नव्हता. काय सीन होता डेंजर एकदम, मामाच पळून गेला तो सीन बघून.
पळून गेला बायकोच्या बरोबर. नाही, मामा पळून गेला लवरच्या बरोबर त्याच्या.
का तर आता आरतीचा टाइम झालेला, मस्त आहे की खूप मजा मस्ती केलेली आम्ही. कोणी सिरियसली घेऊ नका या गोष्टी, फक्त एक मजाक म्हणून घ्या. आता चला आरती करू आपण आणि मग नंतर भेटू पुन्हा. फायनली मस्तपैकी तर काहीच फायनली मस्तपैकी मी आलो टी शर्ट चेंज करून.
मी आहो का दुकानाच्या इथून कुठला
तर इकडे घेतलं तर मस्तपैकी मोमोज तलायला,
या दुकाना बोलता यांचे जाऊ ना डायरेक्ट आतमध्ये जाऊ
बघू शकता. जेप्टो मध्ये बघ ना तसं ना.
मध्ये येईल ना मग.
तर चला जाऊ आपण मस्तपैकी वरती, दाखवतो मला काय चाललेलं आहे.
ए मोमोज आणजा.
संपलं. तुमच्या हिशाला तेवढंच होतं. मोमोज खायला बसले आहेत.
ऐ.
चला तर काही फायनली jagaran झालेलं आहे, पण jagaranला जेवढं धुमाकूळ घातले ना ते तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आता वाजले सकाळचे 6:15, बघू शकता उजेडलंय मस्तपैकी. आता चाललो घरी. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये.